नमस्कार फ्रेंड, Bala koyande यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आताचा ब्लॉग आहे आमच्या गावामध्ये ब्राह्मण देव. आता रस्त्यावरनं आपण दर्शन घेतो, खाली बाळूतारीच्या खाली जी वाळी आहे तिथून आपण दर्शन घेतो ब्राह्मण देव, किंवा गाडीने येणारा जाणारा आपण हॉर्न देतो तो ब्राह्मण देव. वर्षातनं फक्त एकदाच तिथे जाग्यावर जाता येते, कारण खूप शुद्ध पावित्र्यता तिथे जतन केली जाते अशी परंपरा आहे. आणि ब्राह्मण देवाकडे ब्राह्मण भोजन दिलं जातं आणि तो स्पॉट आता तिथे मी तुम्हाला दाखवतो आहे. जरा वाट अवघड आहे आणि तिथे आता जायचं आहे. आताच गाडी इथं पार्क केली आणि मी तुम्हाला घेऊन जातो आहे. ही वाट आहे, पूर्ण दोन्ही बाजूला बागा आहेत. आणि हे बघा, आता आंब्याचं सीझन आहे, आंबे पण झाडावर लागले आहेत. बघा, हापूस देवगड अल्फान्सो आज प्रसिद्ध आहे. आणि ही दोन अरुंद वाट आहे, तिथे फक्त हे जात नाही, काय वाहन कुठची जात नाही, त्या असा खडकाळ रस्ता आहे. आणि ह्या बागा आहेत, देवगड हापूसच्या बागा आहेत. आणि ही पायवाट आहे, पायवाटेने आता आपण चाललो आहोत. बघा किती वाट कठीण आहे आणि पारंपरिक हे जुना जुन्या घा घाटे म्हणजे घाटी पद्धतीत आहेत वाटा. हे त्याचं सा तिथून आलेलं झऱ्याचं पाणी आहे, इथून पाणी खाली जातं. माझ्याबरोबर आता दर्शन पण नाही. हाय दर्शन, एडिटर आहे तो माझा.
काय?
आणि हे बघा बाजूला सगळं वृक्षवल्ली आम्हा सोय हे सगळं इथं दिसतं. हे बघा वेली, पूर्णपणे वेलीचा भाग आहे आणि जंगल आहे. बघा, देवाचं स्थान हे पूर्णपणे आतमध्ये जंगल राईमध्ये आहे, त्यामुळे तिथे त्याची एवढी पावित्र्यता आहे की साधं चप्पल पण हे बघा शंभर मीटरवर बाहेर काढावं लागतं, तिथे अजिबात काही चालत नाही. हे छोट्या छोट्या झरोक्यांमधनं असं या दगडांच्या कुशीतनं थंडगार असं पाणी येतं आणि ते पाणी छोट्या छोट्या दगडींच्या कपारीतनं जे आलेलं पाणी आहे, नॅचरल मिनरल वॉटर आहे, कुठे किती फिल्टरेशन होऊन येतं. आणि हे बघा, ते छोट्या ह्याच्यातनं असं भरून ते असे ड्रम भरावे लागतात. हे बघा, आणि हे पाणी तिथे कार्यक्रमाला नेलं जातं.
खूप दगडांची आणि वेली. डॉक्टर साहेब आले आहेत आमचे या प्रसादाचा आनंद घ्यायला. डॉक्टर साहेब, अशा या वेलींमधनं वाटा काढत काढत जायचं. आणि आमचे हे बघा अजित शेठ पण आम्हाला भेटले. काय अजित शेठ, कसे आहात? मजेत मजेत. चला, दगडींमधनं वाटा काढत काढत हे बघा मोठमोठ्या दगडी आहेत इथे. श्रीदेव ब्राह्मण देवच्या इथे पाण्याचे झरे एवढे आहेत हे बघा. आता आमचे मित्र संतोष तांबे ते बघा एकदम बिस्ल मिनरल वॉटर झक मारतं असं पाणी आहे बघा, गार. आणि हे सगळं आजूबाजूचा परिसर पूर्ण वेलीने वृक्षवल्ली आम्हा सोयरे असा आहे. श्री ब्राह्मणदेव महाराज की जय. श्री ब्राह्मण देवाला अर्पण केला जातो. पूर्ण गर्द जंगल आहे, पण आता हे इथं साफ केल्यामुळं थोडी जागा झाली, नाही तर खूप मोठं जंगल होतं इथे. ही खाजकोयली आपल्या परिचितच असेल, कारण शाळेत असताना हे सगळ्या खाजकोयला याला घाल त्याला घाल असे प्रकार व्हायचे. आता ती माझ्या पायाला लागली म्हणून तुम्हाला दाखवतोय. देवाला नैवेद्य वगैरे सर्व दाखवून झाला आहे. हे बघा जेवण. आणि ही मजा वेगळी असते रानामध्ये अशा चुली चुली करून तिथे जेवण बनवलं जातं.
लोणच्याचा फोटो काढ. होय, फोडणी दिला सो काका.
दुरीशेठ काय मा आंबे बिंबे व्यवस्थित ना?
फोडणी दिला लोणच्या दिला.
होय ना, बघा हात लावून बघा.
ते म्हणतात हात लाव
ए स्पेशल कढी
हात लावून बघा वाढले काय.
कडी.
आणि हे लोणचे
इथल्या कैरीचं, इथल्या आजूबाजूला कैरी गोळा करून लोणचं केले जातं. हा स्पेशल डिश आहे याचा.
स्पेशल डिश. केवढा वया मोठा.
हा इथला प्रसाद शिरा आमचे बाबीशेठ मस्त पैकी चांगल्या प्रकारे बनवतायत आणि त्यांनी वडीलोपार्जित जी आज परंपरा आहे ती सांभाळली आहे. आमचे लिमिये सेक्रेटरी मानगावकर बंडू शेठ, नमस्कार अण्णा.
जा गाडी घेऊन जा पटकन.
हे बघा इथे एवढ्या अडचणीत पण मस्तपैकी मंडप केलाय. श्रीदेव ब्राह्मण देवाच्या आरती चालू झाली. रघुनायका मागणीच्या जय जय रघुवीर समर्थ श्री. या स्नेहभोजनाचा किंवा ब्राह्मण भोजनाचा वेगळाच आनंद असतो आणि कोकणात असं प्रत्येक ठिकाणी देवदेवतांना च्या ठिकाणी ब्राह्मण भोजन केलं जातं.
अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर वर्ण.
जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ. हे अशा जंगलामध्ये जेवण घेण्याचा आस्वाद वेगळाच असतो. एक वन एक प्रकारचं आपण लहानपणी जसं वनभोजन करतो तसंच हे एक वनभोजनाचा आणि सर्व स्नेही मित्र अशा वेळी जवळ येतात आणि ह्या जेवणाचा आस्वाद पंचपक्वान्नापेक्षाही भारी असतो. कारण असे असे कार्यक्रम जे असतात देवाच्या ठिकाणी तिथल्या जेवणाची चव अमृताहीन भारी असते. हे बघा, ताटामध्ये दुपारची वेळ आहे आणि आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळतोय. हे असं दृश्य फक्त गावामध्येच राहिलं आहे.
ए वाळू कोणा काय हव्या? वाळू बिडू काय हव्या?
सगळ्यांच्या शेवटी आता सगळे कामं आटपून आमच्या साहेब इले जेवतायत आणि हा असल्या जेवणाचा आनंद वेगळाच असता. कसा महेश शेठ, घरी तरी एवढा जेवण जाता काय?
म्हणूनच तर एवढा धावत पळत आलो मी.
हा बघला, म्हणून ते एवढे धावपळ करून शेवट का होईना पण आले आणि ह्या जेवणाचा प्रसादाचा आनंद घेतला त्याने. नमस्कार फ्रेंड, हा श्री देव ब्राह्मण देव आता बघितलं पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि एवढं घनदाट जंगल होतं त्यावेळी, तर ते ब्राह्मण देवाचं स्थान आहे आणि खूप पावित्र्यता आणि शुद्धता राखली जाते. आणि त्याची प्रचिती म्हणजे या मोंड गावामध्ये किंवा कुठूनही तुम्ही ज्यावेळी अडचण येईल किंवा घरामध्ये समजा एखादं जनावर दिसू दे, साप दिसू दे किंवा कुठचंही जनावर दिसलं आणि तिथून हाक मारतात लोक, श्रीदेव ब्राह्मण देवा हे जे काय दिसलं ते असंच मागे जाऊ दे. आणि आजपर्यंत कोणाला त्रास न देता, चावा न घेता ती जनावर असू दे काय असू दे, तो आलेल्या पावलाने परत जातो. आणि तिथून लोक सांगतात की देवा ब्राह्मण देवा मी तुला नारळ देईन. आणि आमच्या गाडी इथे गुरव आहे, मग त्यांच्याकडे नारळ देतात लोक, आठवणीने देतात, हा ब्राह्मण देवाला नारळ द्या, मग सोमवारचा नारळ देतात. अशीच याची प्रचिती आहे. आणि आता तुम्हाला ही सर्व स्टोरी सांगितली आहे, तुम्हाला पण आलेला अनुभव असेल कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग तो कमेंटमध्ये सांगा. बघा, जास्तीत जास्त लाईक आवडला ना तुम्हाला हा ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा आणि भेटू असेच पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.